जय महाराष्ट्र. नमस्कार. मी Dilip Surwade, माजी नगरसेवक, उबाठा ठाकरे पक्ष, भुसावळ, शिवसेना. भुसावळकर बंधू भगिनींनो, पावसाळ्यामुळे पुन्हा काही समस्या आपल्या शहरामध्ये उपस्थित झालेल्या आहेत. त्यामुळे आज मी पुन्हा आपल्या समोर बोलत आहे. भुसावळमध्ये गेल्या काही वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे जे भुसावळचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी शासनाच्या विविध योजनांचे जे फंड आहेत त्या फंडबां फंडांच्या माध्यमातून करोडो रुपयांची कामे शहरामध्ये केलेली आहेत आणि अजूनही सुरू आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सिमेंट रोडची कामे, काही डांबरी कामे आहेत, काही बांधकामं आहेत. यामध्ये करोडो रुपये आज महाराष्ट्र शासनाचे म्हणजेच जनतेच्या पैशातून ही कामं सुरू आहेत. यामध्ये प्रामुख्याने एक नुकताच रोड जो झालेला होता तो मी आपल्याला दाखवतो की शहरातील महाराणा प्रताप चौक ते लोखंडी पुलापर्यंत तब्बल पंधरा ते वीस वर्षानंतर येथे रस्ता काँक्रिटीकरणाचे काम झाले. लोकमत या वृत्तपत्रामध्ये ही बातमी आलेली आहे की या कोट्यावधी म्हणजे दीड कोटी रुपये खर्च करून हा रोड सिमेंटचा तयार करण्यात आलेला आहे, हंबर जुना हंबर्डीकर रोड. आणि अशा या रोडला अजून वर्षभरसुद्धा झालेलं नाही, तशा परिस्थितीमध्ये तो खालून पाण्याची जी पाईपलाईन गेलेली आहे त्या पाईपलाईनचं जे पाणी आहे लिकेजमुळे ते वरती येऊन राहिलं आणि आपला जो दवाखाना आहे नगरपालिकेचा त्या दवाखान्याच्या समोर तिथे पाणी साचत आहे. जेव्हा जेव्हा पाईपलाईनमधून पाणी जात असतं, शहराला पिण्याच्या पाण्याचा सप्लाय होतो, त्या त्या वेळेला तिथे ते पाणी त्या कॉन्क्रीट केलेल्या रोडच्या वर येऊन तो भाग तिथे जलमय होतो आणि तिथे डबके साचते. तसंच इतरही काही रोड आहेत की तिथे अशाच प्रकारची अवस्था झालेली आहे. बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या समोर तिथेच एक फार मोठं लिकेज झालेलं आहे. शिवसेनेतर्फे आम्ही गेल्या मागच्या महिन्यामध्ये एक आंदोलनसुद्धा केलं. तिकडे नगरपालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, परंतु अद्यापही त्या समस्येचे निवारण झालेलं नाही.
जामनेर रोड आहे, तो जवळजवळ एक कोटीच्या वर आहे, तो सुद्धा सिमेंटनं केलेला आहे. परंतु तिथे आम्ही सांगतो म्हणून नाही, तर वृत्तपत्रांमधूनच एक महिन्याच्या आत तडा गेल्याच्या घटना आणि तसे फोटो वृत्तपत्रातूनच आलेले होते. अशा अनेक रोडचे दाखले देता येतील, कारण तिथे जे कोट्यावधी रुपयांची कामं होत आहे ही गोष्ट भुसावळमध्ये स्वागतार्ह आहे, परंतु ती निकृष्ट प्रतीची असल्यामुळे कोट्यावधी रुपये खर्च होऊनही लोकांना, भुसावळकरांना त्याचा लाभ होताना दिसत नाही. आता पावसाळ्यामध्ये पुन्हा जामनेर रोड बघा किंवा इतर रोडची अवस्था काय ती बघा, तिथे सातत्याने खड्डे पडत आहेत आणि एवढा जो खर्च होतो मग त्याचं काय झालं? कारण आपण बघतोय की इकडे खडका रोड चौफुलीला आजच वृत्त वृत्तपत्रामधून आलेला आहे, ते फार मोठा गड गड्डा तिथे पडलेला आहे आणि त्या गड्ड्यामध्ये विद्यार्थी आणि वाहन चालक रोज अगदी पडत असतात. अशा अपघात होणाऱ्या त्या जागेवर शासनाचं, नगरपालिकेचं किंवा संबंधित जबाबदार लोकांचं तिथे लक्ष नाही आणि त्यामुळे नागरिकांना त्याचा भुर्दंड बसतो, त्यांच्या जीवावरती बेतते. खडका चौफुलीवर अजून कोणाचाही जीव गेलेला नाही, जीवितहानी झालेली नाही, म्हणून आतापर्यंत आम्हाला आश्चर्य वाटतं की तिथे काय मग कोणाचा तरी जीव जाईल तेव्हा तिकडे लक्ष जाईल आणि मग तिथे रिपेअर केलं जाईल, अशा प्रकारची परिस्थिती जर असेल तर ती अत्यंत निषेधार्ह आहे. आम्ही शिवसेनेच्या वतीने या ज्या काही लिकेजच्या समस्या असतील, रोडमध्ये खड्डे पडलेले असतील, तर या संपूर्ण कामांचं नगरपालिका असेल किंवा संबंधित जे एजन्सी असेल, बी अँड सी असेल, याकडे लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांनी जबाबदारीने आपलं काम पार पाडलं पाहिजे. शहरामध्ये आधीच पाणीपुरवठा दहा ते बारा दिवसांनी, पंधरा दिवसांनी होतो. लोक त्या समस्येने आधीच ग्रस्त आहेत. अजूनही पावसाळा सुरू असताना लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची मदत घ्यावी लागते. काही नगरसेवक अजूनही बारा महिने आपल्या टँकरची सेवा वार्डांमध्ये देत असतात. ही काही भूषणावह बाब नाही. नगरपालिकेच्या विहिरीतूनही बारा महिने लोकांचा पाण्याचा उपसा जर होत असेल आणि ते पाणी जर अजूनही लोकांना समाधानकारक वाटत नसेल, नळातून पाणी न येता जर लोकांना विकत घ्यावं लागत असेल, तर ही बाब नगरपालिकेच्या दृष्टीने आणि जबाबदार लोकप्रतिनिधीच्या जबाबदारीच्या दृष्टीने ही बाब अत्यंत निषेधार्ह आहे. आम्ही शिवसेना म्हणून या गोष्टीकडे सातत्याने अनेकदा वेगवेगळ्या आंदोलनातून सतत लक्ष वेधत आहोत. अशा परिस्थितीमध्ये आता नुकतंच लोकसभाचा लोकसभेच्या निवडणुका संपल्या, त्याचे निकाल जे लागले त्याच्यानी भारतीय जनता पार्टीला त्यांचा जो रथ थोडासा जमिनीच्या वरून जात होता, वर गेलेला होता, तो बहुमत नसल्यामुळे आता जमिनीवर चालू लागला. आणि त्यामुळे या देशाचे पंतप्रधान जे मोदी साहेब यांचं त्या दिवसापासून बहुमत नसल्याने जी काही मानसिकता झालेली आहे, त्यांचा जो अहमगंड होता, घमंड होता, तो कुठेतरी थोडासा कमी झाल्याचं त्यांच्या चेहऱ्यावर दिसतं. आणि म्हणून एकंदर जी इंडिया अलायन्सची जी परिस्थिती आहे, दोनशे चाळीस जागांमुळे या संविधानाला एक सशक्त, एक विशिष्ट लोकशाहीमध्ये जी शक्ती असायला पाहिजे होती ती मिळाली. आणि म्हणून भारतीय जनतेचं या निमित्तानं आपण खरोखर धन्यवाद दिले पाहिजे की या देशातील लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी संविधानाला पुनश्च महत्त्व आणि त्याचं सार्वभौमत्व प्रदान करण्यासाठी भारतीय जनतेने जे काही आपली कर्तव्य निभावलं आहे ते खरोखर कौतुकास्पद आहे आणि त्याची दखल विरोधी पक्षांनी आणि जाणकार लोकांनी घेतलेली आहेच याचं इथे नमूद केलं पाहिजे. लोकसभेनंतर आता विधानसभेचे नगारे वाजू लागले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या दृष्टीने सर्वेसुद्धा आलेले आहेत. महाराष्ट्राचे आलेले आतापर्यंत जे जे सर्वे आहेत त्यामध्ये महाराष्ट्र आघाडी, महाराष्ट्र विकास आघाडीला बहुमत मिळणार अशा प्रकारचे सर्वे आल्यामुळे शिंदे सरकार आणि भाजप यांच्या यांना मोठी चिंता लागून आहे. त्यांच्या सत्तेची खुर्ची सरकल्यामुळे, सिंहासनाला धक्का लागल्यामुळे आता ते सैरवैर झाले. त्याच्यातून त्यांना आपल्या लाडक्या बहिणीची आठवण झाली. ठीक आहे, आपल्या गरजू महिलांना तुम्ही मदत करतायत, कोणती योजना जाहीर करतायत, परंतु ती खरोखर वास्तविक आहे का? त्यासाठी तुम्ही पुरेसा निधी तिथे बजेटमध्ये त्या निधीची तरतूद केल्याचं दिसत नाही. कारण पंचवीस हजार कोटी म्हणजे ही रक्कम काही कायमस्वरूपी साधारण एक ते दोन महिन्याच्या वर आमच्या या भगिनींना त्याचा आधार मिळणार नाही आणि या योजनेची जी हेळसांड होईल ती पाहता आपल्याला आणि चिंतनीय बाब आहे की त्यांना ते पुरेसा लाभ मिळेल की नाही याबद्दलही आपल्याला शंका निर्माण होत आहे. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात अत्यंत त्रासदायक कोणता भाग असेल तर या आमच्या भगिनींची जी दाखले अर्ज करण्यासाठी ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल, त्याच्यासाठी लागणारे दाखले, त्याच्यासाठी होणारी धावपळ ही जेव्हा आपण बघतो आहे आणि त्या दाखले आणि पूर्तता करण्यासाठी त्यांना तीनशे रुपयाच्या ऐवजी जवळजवळ बाराशे पंधराशे रुपयापर्यंत खर्च येतो आहे, हे सुद्धा आपल्याला अत्यंत म्हणजे दुःखद आहे. ते चांगलं वाटत नाही की आपल्या या गरीब महिलांना आपला रोजगार सोडून बाराशे, तीनशे, पाचशे, हजार अशा प्रकारची रक्कम जर मोजावी लागत असेल त्या अर्जासाठी तर ती गोष्ट चुकीची आहे. शासनाने, सरकारने या बाबतीमध्ये महिलांना, अशा या गरजू आणि लाभधारक महिलांसाठी योग्य ती तरतूद केली पाहिजे. अन्यथा येणाऱ्या विधानसभेमध्ये आमच्या या भगिनी, आमचा हा शेतकरी वर्ग, आमचा हा कामगार वर्ग, विद्यार्थी वर्ग, हे जे संपूर्ण दलित, उपेक्षित, आदिवासी हा जो घटक आहे याला अद्यापही महाराष्ट्रामध्ये म्हणावं तसं सहकार्य मिळालेलं नाही. त्यामुळे येत्या विधानसभेमध्ये महाराष्ट्र असो, जळगाव जिल्ह्यात असो, आमच्या या अकरा जागा ज्या आहेत जळगाव जिल्ह्यामध्ये आणि त्या प्रामुख्याने शिवसेनेला त्याच्यामध्ये ज्या काही जागा सुटतील त्यातून आमची जी महाराष्ट्र आघाडी आहे ती या भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांना पराजित केल्याशिवाय राहणार नाही याचा मला पूर्ण विश्वास आहे. भुसावळही त्याला अपवाद नाही. इथे राष्ट्रवादीची जरी जागा असेल तरी आताच्या मिळालेल्या घडामोडीनुसार कदाचित ती शिवसेनेला सुटणार आहे अशा प्रकारची एक चर्चा आहे. शिवसेनेने या दृष्टीने आपली योग्य त्या उमेदवारांच्या, इच्छुक उमेदवारांची यादी घेतलेली आहे. त्यातूनच हे जे भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या आघाडीला, त्यांच्या युतीला, त्यांच्या महायुतीला अपयशी करण्यासाठी, त्यांना पराजित करण्यासाठी संपूर्ण ताकदनिशी महाराष्ट्र विकास आघाडी लढणार आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्याचंही चित्र बदलेल आणि योग्य त्या लोकांना न्याय मिळेल. आमचा भुसावळही त्याला अपवाद नसेल. इथेही जे राजकीय बदल होणार आहेत त्याची एक नांदी या निमित्तानं लोकांना मिळालेली आहे आणि त्या दृष्टीने आमची शिवसेना आणि त्याच्या जे मित्रपक्ष आहेत, राष्ट्रवादी असेल, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल, आम्ही सर्व एकत्रित ताकदीने या समोरच्या महायुतीशी लढण्यास अगदी तयार आहोत आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.